Nashik मराठी पत्रकार संघाचे कार्यगौरव पुरस्कार जाहीर. 6 जानेवारी रोजी मान्यवरांच्या उपस्थितीत होणार पुरस्कार वितरण. जिल्हाभरात पत्रकारांच्या न्याय हक्कासाठी लढणाऱ्या Nashik मराठी पत्रकार संघाचे कार्यगौरव पुरस्कार जाहीर करण्यात आले आहेत. यात प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया, कला, क्रीडा, सामाजिक, सांस्कृतिक, धार्मिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, वृत्तपत्र विक्रेते, उद्योजक, सामाजिक संस्था आदींसह 39 जणांचा कार्यगौरव पुरस्काराने सन्मान केला जाणार असल्याचे तालुकाध्यक्ष सुनील पवार यांनी सांगितले. Devlalicamp येथील डॉक्टर गुजर सुभाष हायस्कूलच्या सभागृहात शनिवार दिनांक 6 जानेवारी रोजी सकाळी 11 वाजेला या पुरस्कारांचे वितरण होणार आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी मंत्री बबनराव घोलप तर प्रमुख पाहुणे म्हणून खासदार हेमंत गोडसे, पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, ACBच्या पोलीस अधीक्षक शर्मिष्ठा घारगे वालावलकर, आमदार सरोज आहिरे, मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे, कॅन्टोन्मेंट बोर्डच्या सदस्या प्रीतम आढाव, शंकर एज्युकेशन सोसायटीचे सेक्रेटरी रतन चावला, जिल्हा कार्याध्यक्ष गणेश गायधनी यांसह विविध दैनिकांचे संपादक व मान्यवर उपस्थित राहणार आहेत. Nashik मराठी पत्रकार संघाची बैठक अध्यक्ष सुनील पवार यांच्या अध्यक्षतेखाली नुकतीच संपन्न झाली. यावेळी पुरस्कारार्थींची निवड करण्यात आली. यामध्ये प्रिंट मीडियासाठी गोपाळ पालिवाल महाराष्ट्र टाइम्स, निशिकांत पाटील देशदूत, चंद्रमणी पटाईत गावकरी, विकास गामणे सकाळ, जितेंद्र साठे लोकमत, अमोल यादव पुण्यनगरी, विवेक अहिरराव दिव्य मराठी, मुकुंद बाविस्कर भ्रमर, स्वप्नील येवले आपलं महानगर, दीपिका वाघ पुढारी, दिनेश जाधव लोकनामा, किशोर मकासरे नवराष्ट्र, डॉक्टर निलेश पाटील न्यूज मसाला, Khushal Patil Maharashtra live, Pramod Rahane AB news, Hrithik Ganakwar 9 news Maharashtra, Sandeep Navse Jagar Janasthan यांसह वृत्तपत्र विक्रेते संपदा फडके Nashik रोड, कृष्णाजी खैरनार Devlalicamp, विलास गुंबाडे Nashik आदींसह विशेष पुरस्कारार्थींमध्ये पोलीस अधीक्षिका शर्मिष्ठा घारगे वालावलकर, ग्रामपंचायत शिंदे, राजपार्वती फाउंडेशन गिरणारे, सार्वजनिक शिवजयंती उत्सव समिती Devlalicamp, ग्रामपंचायत लोहशिंगवे, मसरूळ सार्वजनिक वाचनालय, सावंत कृपाल रोहिणी मिशन Devlalicamp, विजया चतुर्लिलके शैक्षणिक, दारणेश्वर महादेव देवस्थानम पळसे, श्री इच्छापूर्ती शिवमंदिर समिती लवित रोड, निलेश धोंगडे क्रीडा, गणेश कुवर सायकलिस्ट, किसन आहूजा, संजय भालेराव, पंकज शेलार सामाजिक, शालिनी पेखळे साहस, ज्ञानेश्वर ढिकले कृषी, सागर कुलकर्णी सांस्कृतिक, भाऊसाहेब शिरोळे उद्योजक आदींचा सन्मानचिन्ह, सन्मानपत्र, शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन गौरव केला जाणार आहे.
या प्रसंगी उपस्थित राहण्याचे आवाहन संस्थापक मोतीराम पिंगळे, अध्यक्ष सुनील पवार, माजी अध्यक्ष सुधाकर गोडसे, नरेंद्र पाटील, कार्याध्यक्ष अरुण बिडवे, सरचिटणीस अरुण तुपे, उपाध्यक्ष प्रवीण अडके, दीपक कनसे, खजिनदार वसंत कांडळ, संजय निकम, प्रकाश उखाडे, सुभाष खांडेकर, प्रशांत धिवंदे, नंदकुमार शेळके, संतोष भावसार, भास्कर सोनवणे यांसह पदाधिकारी व सदस्य यांनी केले आहे. AB न्यूजसाठी प्रमोद रहाणे, Devlalicamp, Nashik.